नमस्कार, Balaji Enterprises आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे असणार आहे की जवळपास सगळ्यांना माहीत आहे, अखंड ऊर्जेचा स्रोत म्हणून ओळखला जाणारा म्हणजे सूर्य. या सूर्यापासून आत्तापर्यंत मानवाने वेगवेगळ्या काही ऊर्जांचा वापर करून घेतलेला आहे. तर त्यातमध्येच एक आत्तापर्यंत सगळ्यांचा अनुभवाचा म्हणजे सोलर एनर्जी याच्या थ्रू वापर झालेलं सोलर वॉटर हीटर. तर सोलर वॉटर हीटरमध्ये या अगोदर भरपूर काही प्रोडक्ट्स येऊन गेलेले आहेत. त्यामध्ये आपण जसं की बघितलं हे डिजिटल सोलर वॉटर हीटर, ज्याला ओव्हरहेड टाकीची गरज नाही, पहिल्या माणसापासून शेवटच्या माणसापर्यंत गरम पाणी देणारं हे एकमेव हायर कंपनीचं सोलर वॉटर हीटर. तर तो एक आपला डिटेल व्हिडिओ झालेला आहे. याची माहिती आपण आपल्या लिंक कमेंट किंवा आपल्या चॅनलवरती बघू शकता. तर आता जे महत्त्वाचं आज ज्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत तो आहे सोलर लाईट, म्हणजे सौर ऊर्जेच्या आधारे जी आपल्याला घरगुती वीज उपकरणं चालवण्यासाठी जी आवश्यक अशी ऊर्जेचा स्रोत म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे सोलर पॅनलिंग. सोलर पॅनलिंग गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये याचं जे बाजारातलं जे काही उपलब्धी आहे ती एक वेगळ्या आणि अतिशय चांगल्या पद्धतीने उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता जसं की आपण बघता आहात की गेल्या दोन चार वर्षामध्ये याचं जे अवेअरनेस आहे ते जास्त अगदी चांगल्या पद्धतीने काही सरकारी स्कीम अंतर्गत वाढत आहे. तर आपण जे सगळ्यांना जो मूळ पडणारा प्रश्न आहे की स माझ्यासाठी योग्य काय आहे, म्हणजे मी सोलर पॅनल तर मार्केटमध्ये खूप पद्धतीचे आणि वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचे वेगवेगळ्या पद्धतीचे सिस्टम उपलब्ध आहेत, तर त्यासाठी माझ्यासाठी योग्य काय आहे यासाठी आपण हा एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. जसं की आता आपणपर्यंत आत्तापर्यंत ज्या माहिती उपलब्ध आहेत बाजारामध्ये त्यापैकी सोलर जी योजने आहेत त्याच्या अंतर्गत आपल्याला जे मिळणाऱ्या वेगवेगळ्या सिस्टम आहेत, तर त्यापैकीच एक महत्त्वाची सिस्टम म्हणून ओळखली जाते आजकाल ती म्हणजे ऑन ग्रीड सोलर. तर आता आपण घेणार काय आहोत आणि आपल्यासाठी गरजेचं काय आहे, तर हा व्हिडिओ मी खास बनवत आहे तर तो त्याच ग्राहकांसाठी ज्यांचं जे मेन धांदल असते की मला गरजेचं काय आहे, फक्त सबसिडी आहे म्हणून आपण त्याच्या पाठीमागे जाणं किंवा ती गोष्ट बुक करणं, ते घेतल्यानंतर इन्स्टॉल केल्यानंतर मग त्याला कळतं की अरे याचं मला तर काही फायदा होतच नाही आहे, माझे युनिटच जनरेट होत नाही आहेत, मला तर कळालं तर माझं लाईट बिल झिरो होणार आहे, पण ते तसं होत नाही आहे. तर याच्या पाठीमागे काही कारणं आहेत. तर आपण जी सिस्टम घेत आहोत त्याचं योग्य नियोजन अगोदरच आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि हे आपण ज्यावेळेस घेत आहोत तर याच्यामध्ये ज्या सोलर सिस्टम्स आहेत, ज्या आता सोलर इन्व्हर्टर्स बा बाजारामध्ये उपलब्ध आहेत, त्यापैकी तीन प्रकार आहेत. एक म्हणजे ऑन ग्रिड सोलर, त्यानंतर एक ऑफ ग्रिड सोलर इन्व्हर्टर आणि तिसरं म्हणजे हायब्रिड सोलर इन्व्हर्टर. तर ऑन ग्रिड सोलर इन्व्हर्टर हा कोणी घेणं गरजेचं आहे? तर त्याचं मुख्यत्व बघितलं जातं जिथे चोवीस तास तुम्हाला ऊर्जा उपलब्ध आहे, म्हणजे एम एस ई बीची जी लाईट आहे ती तिथे तुम्हाला चोवीस तास उपलब्ध आहे आणि तुमचं पर्पज तुम्हाला लाईट गेल्यानंतर लाईट असणं हे महत्त्वाचं नाही आहे. तर तुमचं मेन उद्देश काय आहे की मला चोवीस तास लाईट उपलब्ध आहे, मला फक्त जे येणारं लाईट बिल आहे की जे मला महिन्याला दोन हजार तीन हजार हे जे लाईट बिल येतं आहे ते मला कमी करायचं आहे. तर ते कमी करणं किंवा शून्य करण्यासाठी तुम्ही ऑन ग्रिड सोलरचा पर्याय निवडू शकता. तर ऑन ग्रिड सोलरमध्ये काय असतं की जे सोलर पॅनल इन्स्टॉलेशन आपल्या घरावरती होतं त्याचं जे कनेक्शन आहे ते एका ऑन ग्रिड इन्व्हर्टर थ्रू, एका मीटर थ्रू तुमच्या एम एस ई बी पोलला कनेक्टेड असतं की ज्यामध्ये तुमच्या घराच्या कुठल्याही ऊर्जा स्रोताचा आणि या सोलर पॅनलचा काही एक संबंध नसतो. म्हणजे यामध्ये जी काही पॉवर जनरेट होणार आहे, जी काही ऊर्जा तयार होणार आहे ती दिवसागणिक त्या फक्त सोलर ग्रीडला पुरवली जाणार आहे. म्हणजे त्या ग्रीडमार्फत ती एम एस ई बीकडे जाणार आहे आणि तुम्ही जे रेग्युलर मीटर वगैरे वापरता आहात त्याचे युनिट तुमचे वेगळे असणार आहेत आणि हे जे तुम्ही ऊर्जा बनवून देणार आहेत त्याचं मीटर युनिट वेगळे असणार आहे. या दोन्हींचं जी काही खरेदी वजाबाकी असेल तर त्यानुसार तुमचं लाईट बिल जनरेट होणार. म्हणजे जर तुम्ही शंभर युनिट दिलेले आहेत आणि तुम्ही शंभर युनिट वापरलेले आहेत तर तुम्हाला लाईट बिल जनरेट होणार नाही, तुमचं ते बिल शून्य असेल. जर तुम्ही दीडशे युनिट वापरलेत, शंभर युनिट दिलेले आहेत तर तुम्हाला पन्नास युनिटचं पैसे एम एस ई बीला देणे आहे. जर तुम्ही दीडशे युनिट दिले आहेत आणि पन्नास युनिट वापरलेले आहेत तर तो जो पन्नास युनिटचा जो फरक आहे तो एम एस ई बीकडे क्रेडिट असेल की जो पुढील तुमच्या भविष्यातील वापरामध्ये त्याचा तुम्हाला क्रेडिट अनुसार तुमच्या लाईट बिलामधनं ते वजा केलं जाईल. तर हे झालं on grid solar. On grid सोलरमध्ये कुठल्याही प्रकारचं बॅटरी, वेगळं काही सिस्टम, पॉवर बॅकअप हा नसतो. त्यासाठी तुम्हाला घरामध्ये वेगळं पॉवर बॅकअप सिस्टम वगैरे घेऊ शकता. जिथे समजा तुम्हाला दोन तासाचा सकाळी, दोन तास संध्याकाळी असा जर शटडाऊन पिरियड असेल तर अशा ठिकाणी तुम्ही एक शॉर्ट बॅकअप you unit जे आहे आपल्या घरामध्ये रेग्युलर इन्व्हर्टर बॅटरी ते वापरू शकता. पण काही ठिकाणी आता चुकीचं असं पण होतं आहे की जिथे ग्रामीण भाग मोडतो की जिथे आठ दिवस सकाळी आणि आठ दिवस संध्याकाळी अशा पद्धतीची लाईट असते, तर अशा ठिकाणी देखील ऑन ग्रिड सोलर इन्व्हर्टर घेणं आजकाल काही उदाहरणं समोर आलेले आहेत आणि नंतर त्याचा रिझल्ट न मिळाल्यामुळे काही गैरसमज पसरलेले आहेत. तर हा ऑफ ग्रिड अशा ठिकाणी काय होतं की ऑन ग्रिड सोलर जर तुमचं आठ दिवस सकाळी ऊर्जा असेल त्यावेळेस फक्त ते एम एस ई बीला पुरवलं जाणार आहे. इतर वेळेस तुम्हाला जे आठ दिवस पुढचे असणार आहे की ज्यावेळेस तुमची रात्रीची लाईट असणार आहे तर दिवसागणिक त्याचा तुम्हाला वापर पण नसणार आहे आणि तुम्ही त्याची ऊर्जा जी बनणार आहे ती पण एम एस ई बीला जाणार नाही आहे. कारण ग्रीडच बंद असेल तर तुम्हाला त्याचा कुठल्याही पद्धतीचे त्या सोलर पॅनलच्या ऊर्जेचा वापर होत नाही. तर अशा ख ठिकाणी ऑफग्रीड सोलर इन्व्हर्टर हे रेफर केलं जातं. ऑफग्रिड सोलर इन्व्हर्टर म्हणजे कसं की हा आपला स्वतंत्र विषय असतो. याच्यामध्ये एम एस सी बीचं कुठल्याही परमिशनची किंवा एम एस सी बी संगे कुठल्याही कॉन्ट्रॅक्टची गरज नसते. फक्त त्याचा एक अवेअरनेस म्हणून एक तुम्ही करू शकता की मी माझ्या घरावरती एक ऑफग्रिड सोलर बसवलेला आहे, तर इथून पुढे माझं जे लाईट बिल आहे त्या त्या अनुषंगानेच असावं. म्हणजे जरी काही गैरसमज असतील एम एस सी बीकडे तर ते दूर होऊन जातील. तर याच्यामध्ये ऑफग्रिड सोलर इन्व्हर्टर हा काय करतो की याचं एक वरती पॅनल बसवलेले असतात, ते एका केबलिंग थ्रू तुमच्या इन्व्हर्टरला कनेक्टेड असतं आणि इन्व्हर्टर बॅटरीमध्ये चार्जिंग करतं. चार्जिंग ॲज वेल ॲज तुमचा लोड पण चालणार आहे. म्हणजे यामध्ये जरी तुमचं एम एस सी बीचं मीटरला तुम्ही चेंज ओव्हर टाकून तो बंद करून ठेवला आणि तुम्ही पूर्णपणे सोलर इन्व्हर्टरवरती म्हणजे दिवसा तो सोलर पॅनल थ्रू तुमचा लोड पण चालणार आहे, ॲज वेल ॲज तुमची बॅटरी पण चार्ज होणार आहे आणि त्या चार्ज झालेल्या बॅटरी तुम्हाला रात्री तुम्हाला वापरायच मिळणार आहेत. आणि स्टँड बायला जो एम एस सी बीचा असेल तर उन्हाळ्यामध्ये वगैरे जर समजा काही आपण रेग्युलर समजा घरगुती दोन हजार वॅटचं युनिट घेतलं की ज्यामध्ये तुमचे fan, tube light, T V, mixer, fridge हे तुम्ही ऑपरेट करू शकताय. पण एका ठराविक, कारण त्याच्यामध्ये दोन बॅटरीचा बॅकअप असतो, दोन बॅटरीवरती तुम्ही फॅन, ट्यूब लाईट, मिक्सर इथपर्यंत चालू शकताय. पण फ्रीज तुम्हाला एम एस सी बी मोडला वापरावं लागेल रात्रीच्या वेळेस. मग अशा वेळेस फक्त स्टँड बायला एम एस सी बीचा लाईट असणं गरजेचं आहे. तिथे तुम्ही तुमचा एम एस सी बीचा पॉवर सप्लाय कट करणं योग्य नाही. तर हे झालं ऑफग्रिडमध्ये. आणि यानंतर जो आहे तो हायब्रिड. हायब्रिडमध्ये काय होतं की तुमचं on grid plus off grid असं दोन्हीचं वर्किंग तुम्हाला हायब्रिडमध्ये मिळतं. म्हणजे जर तुम्ही हायब्रिड युनिट जर इन्स्टॉल केलं तर यामध्ये तुम्हाला एम एस सी बीचा जो सप्लाय आहे तो पण असणार आहे, प्लस तुम्ही जो सोलर पॅनलचं जे पॉवर जनरेशन आहे ते एका इन्व्हर्टर थ्रू बॅटरी पण चार्ज करणार, ॲज वेल ॲज लोड पण चालवला जाणार. पण जर समजा तुम्ही एक्सेसिव्ह जो लोड आहे, एक्स्ट्रा जो काही पॉवर जनरेशन आहे ते तुम्ही एम एस सी बीला पण देऊ शकता की ज्या अंतर्गत तुमचे लाईट बिलामधलं पण फरक होऊ शकतो. म्हणजे कदाचित असं होतं आहे की दिवसा तुमचा ऊर्जेचा वा विजेचा वापर नाही आहे आणि दिवसाची लाईट आहे, तर अशा वेळेस तो एम एस सी बीला पुरवला जाणार बॅटरी चार्ज झाल्यानंतर, आणि जो एक्सेस असेल तोच जाणार, बाकी इतर जो आहे तो तुम्हाला वापरता येणार. तर त्यामुळे हे फरक अगोदर लक्षात घ्या. On grid solar inverter, off grid solar inverter, hybrid solar inverter हे लक्षात घेऊन याचा योग्य अभ्यास करून मगच निर्णय घ्या आणि त्यानंतरच आपल्याला जे गरजेचं असेल तेच खरेदी करा. सोलर इन्व्हर्टर खरेदी करताना आता मार्केटमध्ये भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहे, पण त्यातील आपण कुठला निवडायचा हे निश्चितच आपल्याला ज्याची पूर्ण माहिती असेल की ज्याची योग्य आपल्याला सर्व्हिस मिळू शकते असाच ब्रँड किंवा अशाच डिस्ट्रीब्युटरकडनं किंवा डीलरकडनं आपण ते खरेदी करणं गरजेचं आहे. तर BALAJI ENTERPRISES जे आपल्याला उपलब्ध करून देत आहे त्यामध्ये देखील आपल्याला हवा तो ब्रँड आपण उपलब्ध करून देऊ शकतो. त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या अगदी Eastman, U T L, Livguard, Livfast, असे भरपूर काही ब्रँड आहेत की जे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्यांचं योग्य सर्व्हिस मिळेल अशा पद्धतीचे ऑनग्रिड सोलर आपण देत आहोत. तर आपण जो ऑनग्रिड सोलर इन्व्हर्टर देणार आहेत त्यामध्ये सर्रास जो वापरला घेतला जातो तो म्हणजे तीन किलोवॉटचा सोलर इन्व्हर्टर. तर तीन किलोवॉटचा जो ऑनग्रिड सोलर इन्व्हर्टर असेल त्याची किंमत असणार आहे कमीत कमी एक पंच्याहत्तर एक लाख पंच्याहत्तर हजारापासनं ते अगदी दोन लाख दहा हजारापर्यंत. तर याची ते प्रोडक्ट वाईज, कंपनी वाईज आणि त्यांच्या सर्व्हिसेस वॉरंटीनुसार त्याची कॉस्टिंग ठरली जाईल. तर ऑनग्रिड सोलर इन्व्हर्टरमध्ये तुम्ही जी काही कॉस्टिंग घेणार आहात, उदाहरणार्थ एक लाख नव्वद हजाराचं तुम्ही बेस्ट ऑफ the best एक प्रोडक्ट खरेदी केलं, त्यामध्ये तुम्हाला अठ्ठ्याहत्तर हजाराची सबसिडी मिळणार आहे की जी तुम्हाला एक लाख बारा हजार रुपयामध्येच ती सिस्टम मिळते आहे. या तीन किलोवॉटचं सोलरमध्ये तुम्हाला मिळणार आहेत सोलर पॅनल पाचशे पन्नास वाटचे बायफेशियल. आता हा जसा टाईप आहे हा पॉलिक्रिस्टलाइन आहे, तर यामध्ये ॲडव्हान्स प्रकार जे आलेले आहेत मोनो मोनोपर्कमध्ये की ज्याच्यामध्ये तुम्हाला बायफेशियल म्हणजे वरनं आणि खालनं दोन्हीकडनं त्याचं पॅनल ऊर्जा जनरेट क करून दिले जाते. तर ते मोनो बायफेशियल पॅनल असतील हाफ कटमध्ये साडेपाचशे वाटमध्ये की ज्याची क्वांटिटी असेल सहा पॅनलची. त्याबरोबर तुम्हाला जी I structure, आता हे जसं एम एस आहे लोखंडी त्याला कलरिंग वगैरे केलेलं, हे एम एसचं आहे, हे ट्रॅडिशनल आहे. पण सरकारी नियमानुसार जे तुम्हाला उपलब्ध मिळते ते जी आय स्ट्रक्चरमध्ये मिळते. जी I structure जो वर्षानुवर्ष तुमचं गंजणार नाही, खराब होणार नाही, त्याकरता जी I structure वापरलं जातं. त्यासाठी D C cabling, lightning arrester, earthing जे आहे ते प्रॉपर अर्थिंग कनेक्शन्स असणार आहेत. ब्रँडेड कंपनीचं सोलर इन्व्हर्टर असणार आहे ऑन ग्रीडमधलं, A C D B, D C D B ह्या सगळ्या काही गोष्टी असणार आहेत. याचं कनेक्शन तुम्हाला एम एस सी बीला करून देणं वगैरे या सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. यासाठी फक्त आपल्याला गरजेचं काय आहे, आपलं Aadhaar card, PAN card, mail I D, आपला रजिस्टर मोबाईल नंबर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं लाईट बिल. तर त्या लाईट बिलावरती जर आपलं मंजूर अधिभार जो आहे तो आपल्याला तीन किलोवॉटपर्यंत मंजूर करून घ्यावा लागतो, तो नसेल तर तो मंजूर करून घ्यावा लागेल. ही सगळी काही प्रोसिजर आहे, ही सगळी काही BALAJI ENTERPRISES मार्फत करून दिले जाईल, त्या मात्र त्या एक लाख नव्वद हजार रुपयामध्ये. धन्यवाद. इन्व्हर्टरमध्ये देखील आपण जे काही ऑप्शन असणार आहे ते पण एकदम व्यवस्थित आणि आत्तापर्यंत खूप काही ठिकाणी आपले इन्स्टॉलेशन झालेलं आहे. त्यामध्ये मिनिमम एक किलोवॅटपासनं अगदी दहा ते वीस किलोवॅटपर्यंत आपले ऑफग्रीडमध्ये इन्स्टॉलेशन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःची एक पॉवर बँक पण मिळते आहे, प्लस पॅनलिंग मिळते, म्हणजे दिवसभर तो लोड सोलरवरती चालणार आणि तोच लोड तुमचा संध्याकाळी बॅटरीवरती चालणार आहे. तर आपल्या गरजेनुसार आपण ते सिस्टम घेऊ शकतो. जसं की आता आपल्याला लाईट बिल पण कमी करायचं आहे, प्लस आपल्याकडे दिवसाची लाईट असणं नसणं, शटडाऊन पिरियड जास्त आहे आपल्याला पाच तासापेक्षाही जास्त, तर अशा ठिकाणी आपण off grid solar inverter refer करतो. ऑफग्रीड सोलर इन्व्हर्टर खरेदी करताना त्याच्यामध्ये समजा आपण एक रफली एक एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं, तर उदाहरणार्थ तो दोन हजार वॅटचा सोलर इन्व्हर्टर आहे, त्याबरोबर आपल्याला चार पॅनल असणार आहे साडेपाचशे वॅटचे मोनोमध्ये, दोनशे अँपिअरच्या दोन बॅटरी असणार आहेत दहा वर्ष वॉरंटीमध्ये, इन्व्हर्टरला तीन वर्ष वॉरंटी, पॅनलला पंचवीस वर्ष परफॉर्मन्स वॉरंटी आणि दहा वर्ष बॅटरीला वॉरंटी. तर हे सगळे काही प्रोडक्ट वगैरे तुम्हाला मिळणार आहेत टोटल इन्स्टॉलेशन वगैरे सह मात्र एक लाख दहा हजार रुपयामध्ये. तर ही सिस्टम जे आहेत त्या आपण जसे जशा म्हणजे आपण पॉवर बँक वाढवला, आपल्याला दोन बॅटरीचा पॉवर बँक नाही, आपल्याला चार बॅटरीचा पॉवर बँक करायचा असेल तर त्याची कॉस्टिंग वेगळी असणार आहे. तुम्हाला जर असं वाटतं की नाही मला कमीत कमी बजेटमध्ये करायचं आहे तर अगदी तुम्ही एक किलोवॅटचं कमीत कमी चाळीस हजार रुपयामध्ये देखील करू शकता. म्हणजे आपली गरज काय आहे त्यानुसार कमीत कमी चाळीस हजार रुपयापासून अगदी तीन लाख ते पाच लाखापर्यंत बजेट उपलब्ध आहे. तो ऑफग्रीड सोलर इन्व्हर्टर देखील हा एक उत्तम पर्याय आहे आणि तो आपला स्वतंत्र आणि स्वमालकीचा पर्याय आहे. बाकी ऑनग्रीड जो आहे तो जिथे तुम्हाला लाईट बिल कमी करण्याचा पर्पज आहे तिथे तुम्ही ऑनग्रीडसाठी जाणं गरजेचं आहे. आणि हायब्रिड म्हणजे जिथे तुम्हाला मोठं युनिट युटिलाइज करायचं आहे की जिथे तुमचं पॉवर बँक फक्त नॉमिनल असेल आणि तुम्हाला कमर्शियल लोड वापरायचा असेल तर ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला त्या हायब्रिडमध्ये तुम्ही जाऊ शकता. तर ह्या सगळ्या काही ऑन ग्रीड, ऑफ ग्रीड आणि हायब्रिड या सगळ्या गोष्टीसाठी BALAJI ENTERPRISES उत्तम अशी फायनान्स उप फायनान्स सुविधा पण उपलब्ध करून देत आहे की ज्यामध्ये आपल्याला अगदी कमी व्याजदरामध्ये काही सरकारी स्कीम उपलब्ध आहेत, त्यामध्ये सबसिडाईज पण प्रोडक्ट मिळत आहेत. ऑफग्रीडमध्ये तुम्हाला सबसिडी नाही पण कमीत कमी व्याजदरामध्ये नॅशनलाइज बँकेचे देखील किंवा काही पर्सनल मायक्रो फायनान्सचे कंपन्यांचे देखील फायनान्स कमी व्याजदरामध्ये उपलब्ध आहे की ज्याचा व्याजदर कमीत कमी पाच टक्के ते अकरा बारा टक्केपर्यंत उपलब्ध आहे. पण त्यामध्ये सॉर्टिंग असणार आहे की तुमचा घरगुती लोडसाठी वेगळा प्र व्याजदर आकारला जातो, तुमचं कमर्शियल पर्पज असेल, हॉस्टेल, हॉटेल किंवा तुमच्या इन्स्टिट्यूट वगैरे, तर त्यासाठी देखील फायनान्स सुविधा उपलब्ध आहेत. तर यासाठी फक्त आपल्याला एकच करायचं आहे, BALAJI ENTERPRISESच्या वेबसाईट लिंकला किंवा आमच्या फेसबुक पेजला व्हिजिट फॉलो करा आणि प्लस आमचं जो व्हॉट्सअप नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न चारशे सत्तावीस चारशे ऐंशी यावरती आपले डिटेल्स शेअर करा. आपलं नाव, mobile number, Aadhaar card, PAN card आणि आपलं लाईट बिल. त्यानुसार आपल्याला योग्य पर्याय काय आहे ते निवडून देण्याचं काम आणि जबाबदारी आमची असेल. धन्यवाद.